आपण पाहत आहोत A R news twenty four.
नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मौजे शेळगाव छत्री येथे सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमहस्य पारायण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवभक्त पारायण महाराज मोहनराव कावडे हसनाळीकर यांचे कीर्तनरूपी सेवा झाली. यामध्ये हसनाळीकर महाराज यांनी देव देवळात राहत नाही तर अंतरीत असतो, भक्त कोणाला म्हणावे तो भाव कळाला पाहिजे, आपण उपाशी राहावे पण शेजारच्याला आधार द्यावे असा मौलिक संदेश भाविकांना दिला. यावेळी गावकऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. एआर न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
तर मी आज या सप्त्याच्या माध्यमातून कीर्तनाचं रहस्य म्हणजे कीर्तन एक समाज प्रबोधनाचं साधन असून एक माणसाच्या मनामध्ये खालवत चाललेली नीतिमत्ता, लोप पावत चाललेला धर्म उदयाला आणण्यासाठी एक विशेष एक सेवा कीर्तन माध्यमाच्या कीर्तन माध्यमाच्या साधनातूनच आपल्याला ते लोप पावत चाललेलं धर्म उदयाला आणता येते, हे मुख्य रहस्य आहे असं वाटतं मला. आज संत परंपरेमध्ये असे काही साधू अंगा लावून या राख डोळे झाकून या करती पाप असं म्हटल्यासारखं बऱ्याच ठिकाणी निदर्शनास आलेले आहेत. खरं तर समाज जागा व्हायला पाहिजे, साधू ओळखायला त्यांनी स्वतः साधू ओळखून त्या साधूची सेवा करायला पाहिजे. खरं तर तरुण मंडळी आज संगतीमध्ये त्यांचं जीवन ऱ्हास होत चाललेलं आहे. म्हणून तरुणांना माझी एक विनंती आहे की आजपर्यंत प्रत्येक आजपर्यंतचा इतिहास जर बघितलं तर कमी वयामध्ये खूप काही तरुणांनी काहीतरी देशासाठी धर्मासाठी केलेले आहे. त्यांचा इतिहास आपण वाचन करावं, संत आणि ग्रंथ जीवनामध्ये अंमलात आणून आपण आपलं जीवन सार्थक करण्यासाठी थोडंसं संत संप्रदायामध्ये म्हणा की धर्माच्या मंडपाकडे तरुणांनी यायला पाहिजे, कारण का व्यसनामुळे जीवन उद्ध्वस्त होत चाललेलं आहे. राष्ट्र परमपूज्य राष्ट्रसंत वसुंधरा रत्न या गुरुमाऊलीचा एक परमशिष्य असून माऊलींच्या जीवनाच्या सानिध्यामध्ये मी घडलेला आहे आणि माऊलींना मला डोक्यावर दोन हजार सातला पटका टाकून एक समाजाची सेवा करण्यासाठी तू तत्पर असावं या अनुषंगानं ज्या दिवशी मी गुरुला शब्द दिलेला आहे ते पोटासाठी नसून धर्माचं जागरण करण्यासाठी लोकांच्या अंतःकरणामध्ये राष्ट्रभावना निर्माण व्हावी, देशभावना निर्माण व्हावी आणि त्यांना दशा झालेल्या जीवाला दिशा मिळावी यासाठीच ही कीर्तन सेवा माझी आहे. खरं तर मी गावकऱ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो की एवढं आज या विज्ञान युगामध्ये व्यस्त असताना सुद्धा सात दिवस त्यांनी एक सप्ताह नसून एक राष्ट्रीय उत्सव म्हणून सप्ताह साजरा करतात. खरोखरच त्यांना माझ्या अंतःकरणातून खूप त्यांना शुभ आशीर्वाद देतो आणि धन्यवाद देतो की ज्या सप्त्याच्या माध्यमातून तुम्ही एक गावाला एक वेगळी दिशा देऊ शकता. अविरत हे धर्माचं मंडप तुम्ही चालू ठेवावं अशी माझी अपेक्षा आहे.
नायगाव तालुक्यातील शेळगाव छत्री हे गाव पूर्वीपासून सप्त्याचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. हे वर्ष पंधरावे वर्ष आहेत. या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आणि सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह अतिशय उत्साहानं होत असतो. सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह महाशिवरात्रीचा महाशिवरात्रीचा पर्व धरून महाउत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. सरस्वती महात्मा बसवांनी बाराव्या शतकामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून शिवान्न मंडपाच्या माध्यमातून सातशे सत्तर शरणांना एकत्र करून इष्टलिंग हातावर देऊन त्यांना शिवदीक्षा दिली. त्या नष्ट झाल्या पाहिजेत हा त्यांचा मुख्य हेतू होता आणि तो हेतू आपण सर्वांनी सर्व जाती धर्माला घेऊन आपण या सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रबोधनाचं कार्य कीर्तनकार यांच्या बांधवाच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. या सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्त्याच्या निमित्तानं कैलास पर्वत महादेव मंदिर या प्रसिद्ध या ठिकाणी कुस्त्यांचा कार्यक्रम केला जातो आणि त्याच पद्धतीने महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. पंचक्रोशीतील सर्व गावकरी या ठिकाणी आनंदाने उत्साहाने येतात. शंभू महादेवाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी महाप्रसाद घेत असतात आणि कुस्त्यांचा त्या ठिकाणी लाभ घेतला जातो. ग्रामीण भागातली यात्रा म्हणून शेळगाव क्षेत्रातील प्रसिद्ध आहे. या ठिकाणी अनेक व्यापारी वर्ग या ठिकाणी येतो आणि जे काही पदार्थ वस्तू असतील आनंदाने विकल्या जातात. एक आनंदाचं वातावरण या सर्वधर्मी अखंड शिवनाम सप्त्याच्या माध्यमातून परिसरामध्ये असते. संतांनी सांगितले, जाती कुळ गोत्र न पाहे शंकर भक्ताचे माहेर स्वामी माझा. या संतांच्या म्हणण्याप्रमाणे सर्व जाती धर्माला घेऊन या ठिकाणी सर्वधर्मी अखंड शिवनाम सप्ताह केला जातो, जेणेकरून जाती नष्ट केल्या पाहिजेत. बसवांनी ते सांगितलं की हा कोणाचा, हा कोणाचा, हा आपुला, हा आपुला, हा संदेश आपण सर्व गेला पाहिजे आणि सर्व जाती धर्मांना समाविष्ट करून या ठिकाणी सर्वधर्मी अखंड शिवनाम सप्ताह आपण केला जातो. हा करण्यामागचा उद्देश तोच आहे की सर्व जाती धर्मातले लोक एकत्र आले पाहिजे, आनंदाने उत्सव साजरा केला पाहिजे, हा या मागचा हेतू आहे.